नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. अंजली दमानिया मसाजोगच्या प्रकरण ते लावून धरत आहेत. रोज ते नवनवीन खुलासे करतायत. ट्विटरच्या माध्यमातून अनेक कागदपत्र त्या समोर आणत आहेत. या सगळ्या प्रकरणामध्ये आत्तापर्यंत काय झाले आणि काय व्हायला पाहिजे याच्या संदर्भातली माहितीसुद्धा ते वेळोवेळी या सगळ्या माध्यमातून देत आहेत. आपल्याला माहिती की अंजली दमानिया या बीडमध्ये सुद्धा गेल्या होत्या, तिथे जाऊन त्यांनी पाहणी केली होती आणि त्यानंतर सुद्धा त्यांनी अनेक गोष्टी या ट्विटरच्या माध्यमातून असेल किंवा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या समोर आणल्या होत्या आणि त्याच्याबद्दल त्यांनी भाष्य देखील केलं होतं. काही दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता आणि ज्याच्यामध्ये त्या वंजारी समाजाच्या बाबतीत काहीतरी बोलल्या आहेत असं दाखवण्यात आलं होतं आणि त्याच्या माध्यमातून त्यांचा मोबाईल नंबर हा सुद्धा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल करण्यात आला होता आणि त्या माध्यमातून त्यांना अनेक फोन कॉल्स आल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं होतं आणि त्या संदर्भातली पत्रकार परिषद सुद्धा त्यांनी घेतली होती. हे जे फोन कॉल्स करणारे लोक आहेत किंवा त्यांचा मोबाईल व्हायरल करणारे लोक आहेत हे पंकजा मुंडे आणि dhananjay munde यांच्या जवळचे असल्याचं सुद्धा त्यांनी या सगळ्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं होतं. त्यांनी खरं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटसुद्धा मागितली होती आणि या मुख्यमंत्र्यांना भेटून मी या सगळ्या संदर्भातली माहिती देणार असल्याचं सुद्धा त्या म्हणाल्या होत्या. काल संध्याकाळी त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमध्ये त्यांनी अनेक गोष्टी या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नजरेस आणून दिलेल्या आहेत. त्यांना त्यांनी एक लेटरसुद्धा दिलेलं आहे आणि या लेटरमध्ये त्यांनी त्यांची ऑब्झर्वेशन्स मांडलेली आहेत. त्याचबरोबर काय करायला हवं या संदर्भातली एक माहितीसुद्धा दिलेली आहे. 10 मागण्यासुद्धा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि त्याचबरोबर ज्या पद्धतीचा त्रास त्यांना झालेला आहे, मानसिक त्रास त्यांना देण्यात आलेला आहे, त्याच्या संदर्भातली माहिती, त्याच्या संदर्भातले सगळे पुरावे हे सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेले आहेत. त्यामुळे या भेटीमध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. भेटीनंतर सुद्धा त्यांनी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी जे 5 पानी लेटर मुख्यमंत्री फडणवीसांना लिहिलेलं आहे ते नेमकं काय आहे, त्या लेटरमध्ये त्यांनी कुठच्या कुठच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत, कुठल्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहेत हे समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण हे जे मुद्दे आहेत ते या सगळ्या तपासासाठी आणि या प्रकरणासाठी निगडीत आहेत आणि ते अत्यंत महत्त्वाचे सुद्धा ठरणार आहेत. त्यामुळे तुम्ही बघता की माझ्या हातात हेच जे लेटर आहे जे अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे, 5 पानी लेटर आहे आणि त्याच्यामध्ये सुरुवातीच्या पार्टमध्ये त्यांनी त्या या सगळ्या लढ्यामध्ये का उतरल्या, santosh deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांनी हे प्रकरण लावून का धरलं त्याच्या संदर्भातली माहिती दिलेली आहे. कशा पद्धतीनं त्यांनी देशमुखांचा जो खून झाला त्याच्यानंतर त्या सगळ्या ज्या बातम्या आल्या त्या बघून त्या कशा व्यथित झाल्या आणि याच्यामध्ये किती गोष्टी इन्व्हॉल्व आहेत हे त्यांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्यावर लक्ष द्यायला सुरुवात केली. त्याचबरोबर त्यांनी हेही मेन्शन करायला विसरलेले नाही आहेत की आपल्या जे आमदार आहेत 288 आमदार आहेत त्याच्यापैकी अनेक आमदारांवर म्हणजे जवळजवळ 118 आमदारांवर अनेक केसेस आहेत, त्याच्यामध्ये सिरियस क्राईमचे सुद्धा केसेस आहेत. त्यामुळे या सगळ्याकडे सुद्धा लक्ष द्यायला हवं असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. आता त्यांनी नंतर त्या बीडमध्ये गेल्या आणि त्यानंतर त्यांनी तिथली परिस्थिती पाहिली, लोकांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यानंतर त्यांच्या नजरेसमोर काय आलं, नेमकं लोकांनी काय व्यथा मांडल्या आणि कुठच्या गोष्टी बीडमध्ये करणं महत्त्वाचं आहे हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. 10 मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत आणि 10 प्रमुख मागण्या केलेल्या आहेत. आता त्या 10 प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण एक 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 समजावून घेऊया. त्याच्या संदर्भातलं ट्वीटसुद्धा त्यांनी केलेलं आहे. त्यांची पहिली मागणी ती म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येच्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी केलेली आहे. दुसरी मागणी त्यांची अशी आहे ती म्हणजे dhananjay munde हे walmik karad यांच्या अतिशय जवळचे आहेत म्हणून त्यांचा राजीनामा हा झालाच पाहिजे असं सुद्धा दमानिया म्हणत आहेत. आपल्याला माहिती आहे की अनेक आमदार असतील, नेते असतील, विरोधी पक्षातले नेते असतील, हे dhananjay munde यांचा राजीनामा मागतात, कारण walmik karad हा मुंडे यांच्या जवळचा आहे आणि जर मुंडे मंत्रिमंडळात असतील तर या प्रकरणाचा योग्य पद्धतीने तपास होणार नाही असं या सगळ्या नेत्यांचं, विरोधी पक्षाचं म्हणणं आहे आणि त्याचबरोबर अंजली दमानिया यांचं सुद्धा हे म्हणणं आहे. त्यामुळे dhananjay munde यांना मंत्रिमंडळातून काढून टाकावं, त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणीसुद्धा त्यांनी केलेली आहे. तिसरी मागणी आहे ती SIT च्या संदर्भातली. SIT बरखास्त करून बीड जिल्ह्याबाहेरचे चांगले ऑफिसर या सगळ्या घटनेचा त्यांनी तपास करावा असं त्यांनी त्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. आता हे का म्हटलेलं आहे तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल जी जी SIT नेमण्यात आलेली आहे, बसवराज तेली जे IPS अधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सगळी SIT आहे आणि या SITमध्ये एक अधिकारी आणि 2 कर्मचारी असे होते की जे walmik कराडच्या जवळचे होते, मुंडे यांच्या जवळचे होते आणि त्यांचे walmik karad यांच्या सोबतचे फोटोसुद्धा व्हायरल झाले होते. विघ्ने नावाचे एक अधिकारी आहे, त्या विघ्नेंचा walmik karad याच्या गळ्यात हात टाकलेला फोटो व्हायरल झाला होता आणि हे विघ्ने या SITमध्ये सुद्धा समाविष्ट होते. त्यामुळे जर असे कर्मचारी जे वाल्मिक कराडच्या इतक्या जवळचे आहेत, ते त्यांनी याआधीसुद्धा एकत्र काम केलेलं आहे, अशी लोकं जर SITमध्ये असतील तर निपक्षपातीपणे या सगळ्या प्रकरणाचा तपास होणार नाही असं या सगळ्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून ही SIT बरखास्त करावी अशी मागणी ही अंजली दमानिया यांनी केलेली आहे. आणि त्याचबरोबर बीड जिल्ह्याच्या बाहेरचे चांगले ऑफिसर्स तुम्ही या सगळ्या SITमध्ये घ्यावा किंवा त्यांच्याकडे तपास द्यावा अशी सुद्धा ही मागणी त्यांनी यामध्ये केलेली आहे. चौथी मागणी ती म्हणजे हा तपास ऑन कॅमेरा झाला पाहिजे. आपण बघतोय की जरी walmik karad हा अटक केलेला असला तरी सुद्धा SITमध्ये जसं अंजली दमानिया यांनी म्हटलं होतं की अनेक अधिकारी हे त्याच्या जवळचे आहे, त्यामुळे ते कसे काय तपास करू शकतील, निपक्षपातीपणे तपास होईल का? त्यामुळे जर हा तपास व्हायचा असेल तर तो ऑन कॅमेरा तपास झाला पाहिजे. त्याच्यामध्ये काय प्रश्न विचारले जातात, त्याच्याकडनं काय माहिती येते, ही सगळी ऑन कॅमेरा असावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. कारण याआधी आपण बघितलं तर अनेक बातम्या आल्या होत्या, अनेक रुमर्स आली होती की त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की walmik karad याच्यासाठी तिथे पलंग आणले, त्याला त्याचे काही त्याचे गोष्टी त्याला पुरवल्या जातात असं सुद्धा अनेक टीका झाली होती. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी याच्यावर स्पष्टीकरण दिलं होतं, तिथल्या पोलिसांसाठी त्या कॉट आणल्याचं त्यांनी म्हटलं होतं. पण अनेक अधिकारी असतील किंवा तिथली जी यंत्रणा आहे ती walmik karad ला सपोर्ट करते असा आरोप अनेकदा करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा तपास हा ऑन कॅमेरा व्हायला हवा असं सुद्धा दमानिया त्यांच्या मागणीमध्ये म्हणतायत. पुढे ते म्हणतायत की बीडमध्ये एक हॉटलाईन नंबर सुरू करण्यात यावा, तक्रार देणाऱ्यांची गुप्तता बाळगण्यात यावी. त्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा त्या बीडला गेल्या आणि या सगळ्या संदर्भातलं त्या <clears throat> लोकांशी बोलत होत्या तेव्हा शेकडो लोकांनी त्यांच्याशी संपर्क केला आणि बीडमध्ये कशा पद्धतीनं गुंडाराज चालतं, बीडमध्ये कशा पद्धतीनं दहशत चालते, walmik karad असतील किंवा त्याचे साथीदार असतील ते कशा पद्धतीनं दहशत माजवतात हे सगळं लोकांनी सांगितलेलं आहे. अनेक करुण कहाण्या त्यांच्यासमोर आलेल्या आहेत. त्यामुळे बीडमधल्या लोकांमध्ये एक दहशत आहे. त्यांना या संदर्भातल्या तक्रारी करायच्यात पण तिथेच राहून तक्रार करणं आणि ह्या गुंडांचा त्रास सहन करणं असं होऊ शकतं. त्यामुळे बीडसाठी एक हॉटलाईन नंबर सुरू करा आणि जो कोणी तक्रार देईल त्याची गुप्तता पाळा असं सुद्धा त्यांनी या सगळ्या मागण्यांमध्ये म्हटलेलं आहे. सहावी मागणी अत्यंत महत्त्वाची आणि ही मागणी अनेक विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा केलेली आहे, सुरेश धस यांनी सुद्धा केलेली आहे. ती म्हणजे बिंदू नामावली बीडमध्ये पाळली जात नाही, त्याची सत्यता बघण्यासाठी चौकशीचे आदेश देण्यात यावे. आता बिंदू नामावली तिथे पाळली जात नाही असं म्हटलं जाते. आता हे बिंदू नामावली म्हणजे काय आहे? सुरेश धस मुंबई तकच्या चावडीवर सुद्धा आले होते, त्यावेळेस सुद्धा त्यांनी बिंदू नामावलीचा उल्लेख केला होता आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बीडमध्ये बिंदू नामावली पाळली जात नाही आणि त्याच्या पद्धतीनं त्यामुळेच मुंडे असतील किंवा त्यांच्या जवळचे जे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते तिथे प्रशासनामध्ये घेतले जातात. आता बिंदू नामावली काय आहे अगदी थोडक्यात समजावून घेऊया. ती म्हणजे बिंदू नामावलीमध्ये ज्या पद्धतीचं आरक्षण आहे किंवा ज्या पद्धतीचं तिथं डिस्ट्रीब्युशन आहे त्या पद्धतीनं अधिकारी तिथे नेमणं आणि कर्मचारी नेमणं अपेक्षित आहे. म्हणजे जर शेड्यूल कास्टसाठी काही जागा राखीव असतील, शेड्यूल ट्राईबसाठी जागा असतील, OBCसाठी काही जागा राखीव असतील तर त्या पद्धतीचे अधिकारी त्या त्या पोझिशन्सला हवे, त्या त्या कर्मचारी जर असतील तर त्या त्या पोझिशनला ते कर्मचारी असावेत, त्या त्या समाजाचे ते कर्मचारी असावेत, असं सुद्धा या बिंदू नामावलीमध्ये समाविष्ट असतं. अगदी थोडक्यात मी हा सांगायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु बीडमध्ये असं काही होत नाही आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बीडमध्ये अनेक जे अधिकारी आहेत आणि अनेक कर्मचारी आहेत किंवा जे लोक आहेत ते dhananjay munde यांच्या जवळचे आहेत आणि एकाच समाजाचे अधिकारी आणि कर्मचारी तिथे आणले जात आहेत असा आरोप हा अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी सुद्धा केला होता. त्यामुळे बिंदू नामावली जर पाळली गेली तर वेगवेगळ्या समाजाची लोकं ही प्रशासनामध्ये येतील आणि जे कायदा सुव्यवस्था असेल किंवा इतर जी कामं आहेत ती योग्य पद्धतीने होते, तिथे कुठेही कशाही पद्धतीचा जातीयवाद होणार नाही असं त्या सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे बिंदू नामावली ही बीडमध्ये पाळली जावी अशी सुद्धा त्यांनी मागणी केलेली आहे आणि ती पाळली जाते की नाही त्याची सत्यता तपासण्यासाठी त्यांनी चौकशी करावी असं सुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये म्हटलेलं आहे. पुढचा मुद्दा तो म्हणजे सातवा मुद्दा तो म्हणजे सगळे सत्र परवान्यांची चौकशी करण्यात यावी, शस्त्र परवाने त्यांना म्हणायचं आहे. आपल्याला माहिती की हा सगळा प्रकार जेव्हा सुरू झाला त्याच्यामध्ये अनेक जे व्हिडिओ आहेत ते व्हायरल झाले होते. अनेक बीडमधले जे लोक आहेत, कराडच्या जवळचे लोक असतील किंवा dhananjay munde यांच्या जवळचे लोक असतील, यांच्याकडे बंदुकी त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, हवेमध्ये गोळीबार करत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, कमरेला बंदूक लावून फिरत असल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले होते आणि या सगळ्यांवर कारवाई करावी अशी मागणी सातत्याने केली जात होती. अंजली दमानिया यांनी <clears throat> एक माहितीसुद्धा काढली होती ज्याच्यामध्ये बीडमध्ये जवळजवळ 1200हून अधिक शस्त्र परवाने देण्यात आलेले आहेत. त्यामुळे इतके शस्त्र परवाने अधिकृतरित्या का देण्यात आलेले आहेत हे झाला अधिकृत आकडा, पण अनधिकृत शस्त्र परवान्यांची संख्यासुद्धा बीडमध्ये अधिक आहे. त्यामुळे अशावेळी या सगळ्या परवान्यांची चौकशी केली गेली पाहिजे आणि कोणाकोणाला हे नेमके परवाने दिलेले आहेत, त्यांना खरंच गरज आहे का हे सुद्धा पडताळण्याची गरज आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणूनच या सगळ्या शस्त्र परवान्यांची चौकशी करावी असं सुद्धा त्या या सगळ्यामध्ये म्हणतात. पुढचा मुद्दा तो सुद्धा बीडसाठी महत्त्वाचा, तो म्हणजे परळी थर्मल प्रोजेक्ट इथे एक स्पेशल फोर्स लावण्यात यावा व हा परिसर CCTVने कव्हर करण्यात यावा, राख माफिया बंद करण्यासाठी हे करण्यात यावं. बीडचं जे सगळं अर्थकारण आहे ते सगळं त्या थर्मल प्रोजेक्ट आहे परळीचा, त्याच्या अवतीभोवती फिरताना आपण पाहिलेलं आहे. त्याच्या संदर्भातले अनेक रिपोर्ट्स आम्ही मुंबई तकवर सुद्धा केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता. ज्या पद्धतीनं बीडमध्ये जो थर्मल प्रोजेक्ट आहे त्याच्यामधनं जी राख येते त्या राखेवर अनेक तिथले माफिया उभे राहिलेले आहेत, त्या राखीमधनं विटा तयार केल्या जातात आणि याच्यावर हक्क सांगण्याचा प्रयत्न अनेकांना केला जातोय. अवैधपणे ही राख उचलून नेली जाते आहे, गव्हर्नमेंटला त्याचा कुठचाही मोबदला मिळत नाही आणि राखेच्या माध्यमातून अनेक माफिया हे बीडमध्ये तयार झाल्याचं सुद्धा या सगळ्यामधनं समोर आलेलं आहे. त्यामुळे हे जे थर्मल प्रोजेक्ट आहे आणि त्याच्यामधनं जी येणारी राख आहे ती CCTVने कव्हर करण्यात यावी आणि राख माफिया बंद करण्यासाठी हे करण्यात यावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. जी राख आहे ती कोण उचलतंय, नेमकं तिथे काय घडतंय ह्याच्यावर सुद्धा लक्ष ठेवावं असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. नवा मुद्दा त्याच्याशीच निगडीत येतो म्हणजे ज्या वाहनांवर नंबर प्लेट्स नाही अशा सगळी वाहनं जप्त करण्यात यावी. त्यांचं म्हणणं आहे की बीडमध्ये आम्ही गेल्यानंतर या थर्मल प्रोजेक्टमधनं जी येणारी राख आहे ती जी वाहनं उचलून घेऊन जातात, जे डंपर्स तिथनं जातात, जो उपसा केला जातो त्या वाहनांवर कुठल्याही नंबर प्लेट्स नसतात, ती अधिकृत वाहनं नसतात, ती रजिस्टर नसतात आणि त्यामुळे अशा वाहनांवर सुद्धा जप्तीची कारवाई करावी अशी सुद्धा मागणी त्यांनी या सगळ्या पत्राद्वारे केलेली आहे. आणि शेवटचा दहावा मुद्दा तो म्हणजे पवनचक्कीची जबाबदारी ही जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी व यातून येणारे भाडे हे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावे. या सगळ्या प्रकरणाची सुरुवात झाली होती ते पवनचक्कीच्या सगळ्या वादामुळे. तुम्हाला आठवत असेल तर 9 डिसेंबरला santosh deshmukh यांचा खून करण्यात आला होता आणि ते प्रकरण घडलं होतं ते पवनचक्कीच्या वादामधनं. पवनचक्कीमधला जी मसाजोगच्या गावामध्ये जे पवनचक्कीचा थर्मल प्रोजेक्ट येत होता आणि त्या प्रोजेक्टच्या इथे एक सोनवणे नावाचा वॉचमॅन होता, त्याला जे घुले आणि त्याचे साथीदार आहेत त्यांच्या लोकांकडनं मारहाण झाली होती. त्यामुळे santosh deshmukh तिथे आले होते, तिथे सुद्धा हातापाई झाली होती आणि या सगळ्या प्रकरणानंतर santosh देशमुखांचा खून झाला होता. त्यामुळे बीडमध्ये खास करून पवनचक्क्याचे अनेक प्रकल्प उभे राहिले जातात आणि या पवनचक्क्यांच्या अनुषंगाने तिथे सुद्धा पुन्हा एकदा माफिया राज असेल किंवा गुंडा राज आहे हा सगळा सुरू झालेला आहे. जी walmik karad ला जी अटक करण्यात आलेली आहे ती सुद्धा याच पद्धतीच्या जे पवनचक्कीचा मालक आहे त्याच्याकडे 2 कोटीची खंडणी मागितली ह्या तक्रारीवरनं ती अटक झालेली आहे. त्यामुळे पवनचक्कीची जबाबदारी ही सगळी जिल्हाधिकाऱ्यांकडे देण्यात यावी. ज्या शेतकऱ्याच्या ज्या शेतात ही पवनचक्की उभी राहील त्याचे जे भाडं आहे ते त्याच्याच खात्यात जमा करण्यात यावं आणि या सगळ्यावर सुद्धा प्रशासनाची देखरेख असावी अशी सगळी मागणीसुद्धा त्यांनी या सगळ्या पत्राद्वारे केलेली आहे. तर ह्या होत्या 10 मुद्दे ज्याच्यामध्ये अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर हे 10 मुद्दे मांडलेले आहेत, ह्या 10 मागण्या केलेल्या आहेत आणि या मागण्यांवर कारवाई करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे.
आता आपण हे 10 मागण्या बघितल्या, पण त्याच्या पत्रामध्ये त्यांच्या एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे जो त्यांना जो त्रास सहन करावा लागला या सगळ्या प्रकरणं बाहेर काढताना, तो म्हणजे ज्या पद्धतीची हॅरॅसमेंट त्यांना झाली, सोशल मीडियावर त्यांच्याबद्दलची काही वक्तव्य करण्यात आली, त्यांचा मोबाईल नंबर शेअर करण्यात आला आणि त्याच्यामुळे त्यांना अनेक स्टेटमेंट, त्यांना हॅरॅसमेंट सहन करावी लागली आणि त्याच्याबद्दल सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. अनेक लोकांची त्यांनी नावं दिलेली आणि त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळे जे कार्यकर्ते आहेत ते dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्या सगळ्यांवर कारवाई करण्यात यावी असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. या लेटरमध्ये त्या ज्या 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 नंबर्सवरनं त्यांना फोन आले, त्यांना धमकावण्यात आलं, जे स्क्रीनशॉट्स होते ते सगळे त्यांनी शेअर केलेले आहेत आणि ते सुद्धा या सगळ्यामध्ये अटॅच केलेले आहेत आणि याच्या सगळ्यांवर FIR व्हावी आणि त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी असं सुद्धा त्यांनी या सगळ्या त्यांच्या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. तर हे होतं 5 पानी पत्र जे अंजली दमानिया यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी 10 महत्त्वाच्या मागण्या केलेल्या आहेत. त्यामुळे या मागण्यांवर देवेंद्र फडणवीस काही ॲक्शन घेतात का, ज्या पद्धतीचा बिंदू नामावलीचा मुद्दा असेल किंवा तिथल्या माफिया राजचा मुद्दा असेल, ऑन कॅमेरा चौकशीचा मुद्दा असेल, याच्यावर काही कारवाई होते का हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्या पद्धतीनं त्यांना सगळ्या मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलं, त्याच्यावर सुद्धा काही कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दमानिया यांनी जे 10 मुद्दे मांडलेले आहेत ते तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल, ते किती महत्त्वाचे वाटतात आणि त्याच्यावर खरंच कारवाई व्हायला हवी का, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. मुंबई तकवर आम्ही या सगळ्या प्रकरणाचे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी देत राहू, त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर ते करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेटसुद्धा मिळतील. पाहत राहा Mumbai Tak.